अरे भटजी बाबा, अरे कुठं चाला हरभरा हरभरा कडे?
हो. बोला बघूया, हा गाव गाव तरी कुठचा आहे?
अरे गाव हा आमचा शिरवणं आहे. अरे तू भटजी आलेला कुठून?
मी भरपूर लांबून आलोय.
अरे कुठून लांबून आलेला आहे?
माझ्या गावाचं नाव मलाच माहित नाही.
अरे तुलाच माहित नाही म्हणजे हा भटजी वा, तुझी वय तरी काय होती?
होय.
गावाचं नाव माहिती नाही तर
ना, मी गाव सोडलेलंच आहे, घरात सोडलेलं आहे.
म्हणजे घरच सोडलेलं आहे.
होय.
म्हणजे आता भटजी आलाय, तू लांबून आलेला आहे, मग आता हा भटजी बा तुम्ही जाणारच कुठे?
होय. मला जायचं नाही, ह्या गावात राहायचं आहे.
हे गावात राहायचं आहे.
होय.
अरे हे गावात राहायचं भटजी आहे, पण तू गाव सोडून आलेला आहे, तर तुला हे गावात राहायचं म्हणजे तुला काय पाहिजे आहे?
कारण मला कसा धंदा नाही आहे.
धंदा नाही म्हणजे आता धंदा चालवायचा तुझा आहे इच्छा.
हा. हा, लग्न पूजा काय असतील तर मला सांगू शकता तुम्ही.
लग्न पूजा.
हा.
अरे खास हा शिकलेला भटजी तू असेल काय?
होय होय.
अरे गाव सोडून आल्यानंतर तू भटजी शिकलेला शिक्षण खास.
नाही नाही, शिक्षण पूर्ण आहे माझं.
हा अरे पण आता भटजी तुला आम्ही जागा देऊ, पण ते जागा तुला परवडेल का?
हा. हो, परवडेल ना.
अरे हा जागा हा एवढा एवढा जागा आहे, हा जागा तुला परवडेल का?
हा. हो, परवडणार ना.
मग ठीक आहे, पण हा जागा सात बिघ जागा आहे.
हा.
होय, तर तुला सगळी राहायची व्यवस्था बरोबर सगळं आहे तिथे, काही त्याला प्रॉब्लेम नाही आहे तुला.
पण जरा राहायची सोय तुम्हीच करून द्या मला.
अरे राहायची सोय म्हणजे ही ईर बोलतात ना, ही बावडी बोलतात.
हा.
होय.
बावडेने वीर देव कसं काय?
अरे बावडीने ईर मध्ये अशी आहे की ईर म्हटल्यानंतर दगडांनी बांधलेली असते आणि बावडी म्हटल्यानंतर डुरा उखडलेला डुरा असतो.
बरोबर. हा, तो मला माहिती आहे.
होय का?
हा.
बावडी माहिती नाही?
बावडी माहिती नाही.
बरं ठीक आहे. आता तुला आता समजा हा जागा दिला, तिथं पाण्याची व्यवस्था आहे, अधिक तुला काय पाहिजे?
आता मला खाण्यासाठी एक दुकान जवळ असेल तर तो पण सांगा.
अरे दुकाना जवळ जवळ आहे, पण दुकानं आमच्या जवळमध्ये असं आहे की एक बाईचं दुकान आहे.
बाईचा?
हो, बाईचं दुकान.
मला बाईचं नाही पाहिजे.
तर अरे आमच्या त्या दुकानावर मेंढा असते बाई म्हणून दुकानात तिथे आहे, कळलं का?
हा.
होय. हा, तर तुला चालेल का?
हो, ठीक आहे, चालेल.
हा बरं चालेल. हे बघा ह्या दुकानात
अरे, या दुकानात सगळं काय भेटणार?
दुकानात तुला काय वस्तू पाहिजे ते सांगशील तर तुला भेटेल ना.
ठीक आहे.
होय, तुला काय पाहिजे पहिलं काय पाहिजे?
अर्धा किलो नमक द्या.
काय?
अर्धा किलो नमक द्या.
अर्धा किलो नमक हे टाक. हा, पाव किलो उडीद द्या, हे टाकले.
पाव किलो उडीद द्या. दहा ग्राम जिरा द्या.
दहा ग्राम जिरा घेतलं, हे टाकले.
शंभर ग्राम बटाटे द्या.
शंभर ग्राम बटाटे ही टाकले.
पाव किलो कांदे द्या.
पाव किलो कांदे घेतले, हे एवढंच लागतो.
बस झाला, तेवढा तुम्हाला लागतो. होय होय.
अरे आता ते भारी आता वाटणाचा घेतला, डालीचा घेतला, आता दुसरं तुला काय पुढील पुढील तुला आता काय पाहिजे? आता का ते काय तांदूळ तुला वगैरे पाहिजे का?
हा तांदूळ मला फक्त तांदळाची सोय करा, बाकी काय नको आहे.
मग तांदूळ तुला कसले पाहिजे?
भडशाचा तांदूळ द्या,
साहेबा, भटजाचं तांदूळ,
जिऱ्याचा तांदूळ द्या,
जिऱ्याचं तांदूळ हे टाकले, हा हे टाकले.
भडशेचा तांदूळ द्या. अरे बाबा तिथंच कुठे टाकतोय?
अरे तू म्हणतो काय हे ते म्हणतो मग ते.
आता ते मिक्स होणार ना सगळे.
अरे तुला भेगा पाहिजे का?
बॅगा नको आहे, अलग अलग दे.
अलग अलग टाकताना अलग अलग कटल्या होय.
हा
बरं ठीक आहे, हे घे. हा आता तुला आता सर्व वाटण्याचं सामान आणलं. आता दुसरं काय तुला पालक भाजी तुला पाहिजे का?
नको नको, पालक नको आहे मला, नको.
नको ना, मग चालेल तर मग चला ठीक आहे. हा, हे घे तर मग आता धर. आता ते पहिली तुला काय सोयी आंघोळी करायची हे तू घे ना आंघोळ करून सोय.
हे आंघोळीचीच पहिली सोय करून घेतो.
अरे आंघोळ करली
अरे आंघोळ करी भट नारायणाची, आंघोळ करी भट नारायणाची,
अरे जंप जंप बट नारायणाची.
अरे रंडींच्या काळ्या गोंधळींच्या मला शिवला रे.
अरे राणींचा शिवा का मला देतो भटजी बाबा?
असा भटजी जप करत असताना मध्ये कुणी भ्रष्टाचार केला तर माझे
अरे त्याचा आम्हाला काय माहिती? अरे आता म्हटला जपजप करतो तो हलाय लागला तेव्हा ह्याला काहीतरी एक पाणी आंघोळी केली तो गाराटला म्हणून त्याला काय भिंडा ऐकली मग हलवून बघितली तुला. होय हा
ठीक आहे. आता मध्ये मला असे हॅलो हा
चालत चालत तुला नाही हलवणार. अरे गंध होगली बट नारायण
अरे रंडींच्या.
काल्या भोसलेंच्या.
अरे अरे काय म्हणजे काय?
आता भटजी बुवा गंध उगलीत होता, तो मध्येच येऊन तू शिवला.
अरे शिवला का? अरे म्हटलं हा भटजी असा हा ढुंगण हलवायला लागला तर म्हटलं काय हलवतो, म्हणून त्याला मी तुला हलवली.
ठीक आहे,
होय. अरे हा गंध म्हणतात, ह्याला काय म्हणतात?
काय म्हणतात?
अरे हा गोपी चंदन म्हणतात.
ओके,
होय. अरे हा गोपी चंदन मध्ये आकाशाच्या धर्तरच्या कला खोल आकाशाचे केली स्थान, त्याच्यावर मधी गोपी चंदन उगवल्यानंतर आपल्या पाठीकडे ढोलकीवाला टोलकीवाला संगाती येतात.
बरोबर.
हा गंध तो उगलीत होता. आता आम्हाला काय माहिती की ढोलकीवाला टोलकीवाला गावाचे बाहेर गेले.
हा, जाऊ द्या पुढे.
होय. हा चला आता आता झाला.
हा,
हा, आता तुझा आधी काय पाहिजे? हा आता हा डान्स भात घे भात. अरे भात तुला मांडी अरे तुला मांडी वाट नारायणा, तुला मांडी वाट नारायणा, अरे आग फुकी बट नारायणा, आग फुकी बट नारायणा, आग फुकी बट नारायणा, आग फुकी बट नारायणा.
I, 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 I.
अरे भटजी बाबा, अरे काय झालं तुला?
अरे बोल. अरे एक लावला ढोपर आणि एक लावला दगड.
होय होय. अरे काय झालं?
अरे माझा पाय भाजला,
अरे आता आम्हाला काय माहिती पाय भाजला असा. हा? अरे आम्हाला वाटलं काय आता अरे औषध नाही ना आमच्याकडे.
त्याच्यावरती औषध आहे का तुझ्याकडे? मग काय करणार आता?
अरे आता काय तर होईल बरं की.
नाही नाही, कसा बरा होय?
अरे आमच्या आमच्या कोकणाला कसा असतो, अरे तीन तर तीन दगड लावलं पाहिजे, एक दोन दगड एक झोपार लावून तर भाजलं.
हा, पण आमच्या गावात असंच करतात.
अरे आमची का पाणी जड आहे, तुमची का हलका पाणी असतो. असे असेल ना का?
हा हा,
हा आता चालू ना मोर. अरे भात घाटी बट नारायणा, अरे भात घाटी बट नारायणा. ए भटजी बाबा, अरे काय तो सगळा हलवतो?
तो हलवायच लागतो, हलवल्याशिवाय तो पातळ नाही होय, तो पातळ करावा लागतो.
अरे एवढं हलवतोस का? पातळ नाही होय, पातळ करावा लागतो. सुका भाताचा काय घार लागतो का?
होय, कारण टेमकरांचा एक हौदावाला डमडम भरून आता एवढा लोड करून सामान नेलेला आहे, तो पातळ केल्याशिवाय तो पातळच होत नाही.
होय. हा पातळ होत नाही. अरे आम्हाला वाटला की हा जे वाटला हलवतोय पातळ, तुम्ही एखादा पातळला उपडी वालकी.
नाही नाही, उपडी नाही होणार तो.
होय काय चालेल तर मग.
हा,
अरे अरे ढाल घाटी बटन
अरे रणजी तुला
ए, अरे काय भटजी बुवा चाललंय तुमचं?
अरे काय वाट लावून टाकला ना सगळी याने.
कसली वाट लावून टाकली?
हा कोण आला होता? भूत होता काय?
अरे भूत नव्हता तो माणूस होता, माणूस.
तो माणूस असा काय?
अरे तू काय करीत होता?
अरे मी डाळ घाटीत होतो.
अरे डाळ घातला का हात?
अरे याने एवढा मोठा काय शेंबडाचा गोळा टाकला ना आतमध्ये, सगळी वाट लावून टाकला ना त्याने, सगळा भ्रष्टाचार केला ना माझा.
आणि तू काय टाकलास आतमध्ये? अरे पण तू काय टाकला? अरे पण तू काय टाकला तू सांगशील का ना?
अरे होय, आता एवढी डाळ माझी परत त्याला आणून द्यायला सांगा.
ए भटजी, तू काय टाकला? अरे आणून द्यायची देव, पण तू पहिल्यांदा काय टाकला?
मी त्याच्यात तुंब टाकला.
तुंप टाकलास.
होय.
अरे आमच्या मनात काय वाटलं की तू टाकलास, तर आम्हाला पण वाटलं तुंप टाकावं, म्हणून आम्ही तुंप टाकला. बरं चालू दे आता, तुला काय लावून घ्यायचा?
हा.
हो ठाव हो हरी
भट नारायणाची
ठाव हरी भट नारायणाची, ठाव हरी भट नारायणाची, ठाव हरी भट नारायणाची, ठाव हरी भट नारायणाची, ठाव हरी भट नारायणाची,
अरे ए रंगीनच्या, अरे ए रंगीनच्या, ओढ तिथून.
ए ए
अरे हे काय केलंस तू इथे?
ए
हो काका, हे काय, हे हे कशाला हे बसवले तिथे?
काय बसवले कुठे?
यांना उठवा इथून.
अरे हे तू पानं वाढली
होय, हे पाना माझ्या देवांची आहेत.
दुसरी?
होय मग.
अरे ऐकलंस का?
हा.
आम्हाला वाटलं असं हे भोजन वाढलं, ते भोजनाला येऊन बसले.
भोजन अहो मलाच नाही अजून खायला, तर ह्यांना कुठला खायला घालू?
तुला नाही खायचं मग ही पानं कसली वाढली?
नाही नाही, ती माझ्या देवांची पानं आहेत. उठा इथून पहिला.
देवांचा मग अरे आमच्या देवांची नावं तर सांगशील का नाही तू?
हा, माझ्या देवांची नाव आहेत ती.
हो तुमच्या देवांची नावं काय तिचा?
हा, एक हा गणपतीचा आहे, हा एक पक्वाजीचा आहे, हा एक सरजाचा आहे, हा एक भटजी, हा भटजीचा आहे आणि हा भटजी परसाकडून आल्यानंतर खायचा आहे.
गणपतीचा अरे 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 भटजी बाबा, अरे हे भटजी म्हणतात काय तुम्हाला?
होय, मग काय बरोबर आहे.
अरे संडास करून जाऊन पुन्हा हा देवाला,
हो मग पातल भात, पातल भात तेव्हाच खातो.
अरे पण देवाला पाहून होतात का?
हो हो, मग पाहून होणार ते.
अरे देव येतील का तुमच्या?
येणार येणार बघा. हो हो येणार.
बघा हो, बरं चला उठा.
हा.
अरे पहिला मान माझ्या
माझ्या पायाला
अरे आमचा घसा सुकला,
अहो काका येणार, तयारी फुल चाललेली आहे.
मग तयारी चालली, फुल चालली काय?
येणार येणार, जवळ आलेला आहे.
येणार, जवळ आलेला आहे.
मला फोन आलेला, आता त्यांची तयारी चालू आहे.
हा तयारी चाललेली आहे.
हा
अहो चवताना मान.
खाली आहे इकडं पांडवांचं समोर आहे ना, तेव्हा लाईट खाली गणेश आहे, मधला आहे ना कालका आहे. इकडे इकडे ना आतमध्ये इकडे इकडे मनाई इकडे कालका आहे. किती कालका आहे अडवले तरी इकडं लाईनी लाईनी काळी बघ, लाईनी बघ.
तू आलास की नाही? लगेच पाच
ओ भजी बाबा, हो आता आम्ही जमलो.
हो, बोला की. हा,
आता काय तुमचं म्हणणं आहे तर बोला.
आता एक काम करा काका, मंगिलदाराची कवाडी उघडून बघा.
होय, मंगील लढती कवाळी हा उघडली भटजी बाबा.
होय, उघडली काय?
अरे उघडली, पाटणं बघ.
मला दिसत नाही आहे.
अरे पाटणं बघ. अरे ऐसा फिरशील काय?
अरे रंडीन
अरे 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 भटजी बाबा धोतर सुटलं.
धोतर सुटला माझा.
काय करणार?
अरे प्राणू आपण गेला.
अरे भटजीचं धोतर सुटलं.
अरे रंडींच्या धोतर सुटला माझा.
अरे काय करायचं भटजीला? अरे उभा केला भटजी.
अरे रंडींच्या, अरे हे कोण आहे भूतावर?
अरे भटजी बाबा, अरे भूतावर नाही आहे ते.
तो कोण आहे?
अरे ते देव आहे. तू देव तू देव बोलवलेला आहेस ना, मग अरे भूतावर नाही, देव आहे.
देव आहे. मी देवा बोलवले, पण हे कोण भूतावल आहे ती? देव आहे.
अरे देवाचे पहिला दर्शन घेऊ पहिले, हे देवाच्या पाया पडायचे.
तो म्हणता माझ्याकडे हा भटजी कोणती
पहिले आहे देवाचा तिकडा पाया पडतो देवा.
होय,
अरे रंडीच्या, अरे मारला जोरात,
काय झालं? काय तुला मारलं?
जोरात मारला.
अरे पाया, अरे देवाला पाया पडून झाल्यावर देवाच्या पहिला पाया पडायचं तिची परवानगी काढायची असते.
खेळा दाखवत होता. पहिले परवानगी कुणाकडे? ह्याच्याकडे की त्याच्याकडे?
घेतलं काढायची असते.
पण तो काय बोलतच नाही आहे.
अरे बोलाल कसा तुला बरोबर सांगणार आहे तो.
हा
होय, त्याला विचारलं देवा तुझ्या पाया पहिली पाया सेवा कुणाची करायची म्हणून.
देवा पहिले
सारी कधी अरे अरे गल्यात बांधला नवा दिसला अर्धा देवाचा वारा घालणार.
काय बांधला नाही काय गल्यात? कारजा आवाज पण करते, आवाज करते.
होय, आता देवा आता देवाची देव
आधी त्या देवाची पाया पडा, गणपतीच्या पाया पडतो.
आता गणपतीची आंघोळी करून तिची पूजा करून नंतर दर्शन घे.
हे जोडते.
होय, काय करणार नाही. अरे काय करतो?
तुमच्या गावात फुल पण नाही हो.
अरे बाबा फुल आहे, वानर माकडं ठेवीत नाही फुलाच्या.
हा पान बेलाचा पान व्हायला तरी पाहू नाही आता.
त्या पूजा ह्याची करतो.
हो हा अरे पक्वाजी जरा दिगंबर आहे.
हा कोण आहे?
हा
अरे थांब, आंघोली घालू दे.
अरे पुरे झाली पुरे झाली. होय हा आता तकडे आंघोळी घालायची. हा हा त्याला पण दे देवा देवाला.
आता इथं आंघोली पाहिजे.
अरे बघ काय म्हणते ती सारखा सारखा आहे ती सारखी.
कोण आहे ती? काय सडकते.
हा लांबची आंघोळ घाल लांबची.
तिला आंघोली घाले का नको?
अरे बाबा तो तिला जवळची लांबची तर लांबची. हा हा चला आता ह्याला आंघोळी करते. आता एक बाजून गंध लावीत जायचं.
तुला याला पहिला गणपतीला लावतो.
लाव की. हा याला गंध लावणार.
पहिल्या डोळ्यात जातो काय?
हा अरे झाला झाला. हा आता तिला काय गंध लावायचा तो लाव.
आता हिला गंध लावायचा आहे. हा गंध बरोबर लावून दिला नाही.
झाला.
होय,
आता त्यांना निवड जाव की झालाच मोकला.
आता निवद दाखवतो त्यांना.
तेव्हा निवदाला पान आहे
त्याला मोठा पान लावतो.
लाव. पहिला गणपतीला निवड धाव. आता पक्वाजीला चांगला भरपूर केला की भरव.
पक्वाजी कसा खाणार? काठीन खाणार, हातान खाणार ना?
तो खाणार बरोबर नाही, हातान खाणार काठीन खाणार.
हा खातोय खातोय बरोबर.
हा खातोय खातोय. हा तकडे हाताचा.
हा
चांगला चांगला. हा
खा खा, अरे खा, खाल्ला ना खाल्ला, बस बस.
झाला झाला पुरे झाला. आता काय झालं? आता भटजी आता काय या देवांना करायची?
आता ह्या देवाना तुम्ही त्यांना पूजेला बसवा.
नाचायची
हो नाचवा आणि त्यांना मंदिरात सोडा.
मंदिरात सोडा. हा चला उठा की. हा जगन महांडल रंगनिया अवनाथ गणो बाये वारंगे अवनाथ गणो बाये अवसोवाखंडी सेंदुरांगी अहो बा नाचगनो बा ये वारंगणे, अहो नाचगनो बा ये वारंगणे, अहो नाचगनो बा ये वारंगणे.